नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस राहुल सांगळे आज आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. इथं गोकुळ भाऊंना आपण काही ट्रीटमेंट दिलेल्या होत्या. त्याच्यामध्ये त्यांची अडचण अशी होती की पावसाचं पाणी तुंबल्या कारणानं रोपाची सड होत होती आणि जास्त झाड त्यांचे जात होते. तर त्यानंतर आपण त्यांना काही ट्रीटमेंट दिलेली, त्यांचा जो अनुभव आहे तो मांडण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर पहिल्यांदा आपण दादांची ओळख करून घेऊयात. नमस्कार दादा, काय नाव आपलं पूर्ण?
नमस्कार. गोकुळ बाजीराव सोमवंशी, डोंगरगाव.
डोंगरगाव. दादा, आता आपली किती दिवसाचा प्लॉट झालेला हा सध्याचा?
हा सध्या आता दोन महिन्याचा प्लॉट झाला.
दोन महिन्यात झाला. आणि नेमकी अडचण काय होती आपली सुरुवातीला?
अडचण म्हणजे जमिनीत ओला सतत ओलाव्यामुळं, दिवाळीच्या पिरियड आभाळामुळं अं, माव्याचा तुडतुडा आणि बुरशी आणि पीळ मारण्याचा प- प्रादुर्भाव, कोजीची अडचण, म्हणजे अशा तीन चार समस्या होत्या.
हा हा बुरशीचा प्रादुर्भाव जास्त आणि आणि कुजीचा एक अडचण आपली जास्त होती. तीन चार समस्या, आणि त्या समस्यावरती आपण मात करण्यासाठी एकच स्प्रे टाकला आणि तो असा रामबाण इलाज झाला आपला की एकदम परफेक्ट आपल्याला इथं रिझल्ट भेटून गेला.
हा, एक स्प्रे टाकला. हा, परफेक्ट म्हणजे कांद्याची उंची पण वाढली आणि आता दांडा पण बनतोय कांद्याचा.
दांडा पण बनतोय आणि पातीचा रुंदपणा देखील एकदम एक्सलंट पद्धतीने आहे.
हा,
पातीचा रुंदपणा जर पाहिला ना तर असं वाट हा एक एकच नंबर झालेला आहे.
आणि काळोखी बी चकाचकी पण चांगली. हा, एकच नंबर.
एकंदरीत आपण काय स्प्रे टाकले शेतकरी बंधूंना?
आपण याच्यावर रेडी फॉर्म
रेडी फार्म किती मिली ना? पाचशे मिली ना.
पाचशे मिली आणि वीस वीस एक के जी.
मास्टर वीस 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 एक किलो ना.
हा, आणि पोलीराम चारशे ग्रॅम हे एकरासाठी आणि पोलिट्रीन पाचशे ग्रॅम.
अजून पॉलिराम चारशे ग्राम ना. हो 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 पोल्ट्रीन पाचशे मिली पाचशे मिली असा स्प्रे घेतलेला.
हा, पाचशे मिली. हो.
एकदम छान पद्धतीनं रिपोर्ट आलेला. तुम्ही ओव्हरऑल जर कांद्याचा प्लॉट पाहिला तर मस्त एकदम ग्रीनरीवरती आहे आणि एकंदरीत शेतकरी बांधव देखील एकदम समाधानी आहेत. तुमच्या देखील अशा प्रकारच्या अडचणी असतील तर शंभर टक्के आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्ही त्या अडचणी सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करूयात. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.